डॉक्टर आंबेडकर म्हणाले, माझ्याकडून सर्वात मोठी चूक झाली का मी एस सी कास्टच्या लोकांना आरक्षण दिलं बुवा. हे डॉक्टर आंबेडकर सगळंच म्हणणं होतं की मी जे आरक्षण दिलेलं आहे ती माझ्या जीवनाची सर्व मोठी चूक आहे एस सी कास्टच्या लोकांना. त्याच्यापेक्षाही मी माझ्या महार लोकांना किंवा बुद्ध लोकांना वेगळं राज्य द्यायला पाहिजे होतं, कारण एस सी कास्टच्या हा मुळात हिंदू लोक आहेत, ते का बौद्ध मानणार नाही, लक्षात ठेवा. हे डॉक्टर आंबेडकरांचं म्हणणं होतं. माझ्या जीवनाची सर्व मोठी चूक आहे का एस सी कास्टच्या लोकांना ही मी आरक्षण दिलेलं आहे. त्याच्याकरता येणाऱ्या काळात जे हिंदू लोक असतील ते एस सी कास्टचे आरक्षण रद्द करतील, हे लक्षात ठेवा. हे डॉक्टर आंबेडकरचं म्हणणं होतं बा. माझ्या आयुष्याची ही चूक आहे एस सी कास्टचं आरक्षण दिले, ते हिंदू लोक सुधारतील काही आरक्षण रद्द करून बुवा, हे डॉक्टर आंबेडकरांचं म्हणणं होतं, लक्षात ठेवा. काय डॉक्टर आंबेडकरचं काय म्हणणं होतं? हां, हे म्हणणं होतं. आणि मी माझ्या महार लोकांना सेपरेट काही देऊ शकलो नाही, याचं खरंच मला दुःख आहे बुवा. मी माझ्या बौद्ध लोकांना वेगळं काही देऊ शकलो नाही. खरी माझ्या महार बौद्ध लोकांनाच द्यायला पाहिजे होतं, हे आरक्षण द्यायला पाहिजे, पण ते चुकून मी एस सी कास्टच्या लोकांना दिलेलं आरक्षण आहे. त्याच्याकरता भविष्यामध्ये जे हिंदू सरकार येतील ते हे आरक्षण रद्द करतील, हे डॉक्टर आंबेडकर सांगत होते एस सी कास्टच्या. तर आता येणार का ते वेळ होतंच आहे बुवा, आणि ते होणारच आहे का नवीन काही नाही. जय भीम.